हँडवॉश टाकलं जरा याच्यावर.
ते साबण किंवा हँडवॉश घ्यायचं.
साबण किंवा हँडवॉश घ्यायचं.
हां.
हा. हा, पहिल्यांदा अशा पद्धतीनं घासायचं.
काढ.
पूर्ण फेस करायचं चांगलं.
हे झालं. आता आपल्या बोटाच्या बेसक्यामध्ये सुद्धा माती बसत असते, मग ही बेसकी घासायची. हां.
हां.
हे बघा. त्यानंतर असं पाठीमागं.
पाठीमागून.
काढ घेऊन.
त्यानंतर ह्या बोटातले तुम्ही धुताना या पद्धतीने धुवायचं. नखामध्ये सुद्धा माती साठत असते. हां, ही नखं असे तळ हातावर घासायची. मधनं मधनं फोटो बी काढ रे.
फोटोच काढायला.
हां, म्हणजे काय होईल, नखातली माती निघून जाईल. पुन्हा हे हात तळ हातावर घासायचं. त्यानंतर हे अंगठा.
अंगठा असा.
असं घासायचं. आणि शेवटी मनगट.
मनगट, एवढं हे मनगट सुद्धा.
हे पण.
हे पण मनगट.
आता हात धुवून झालं, आता पाणी टाक.
जर मागे सर, जर मागे सर.
आता
जर मागे सर कोमल. आता हात स्वच्छ झाला.
अशा पद्धतीनं आपला हात स्वच्छ. आता बादलीमधलं पाणी बघा. व्हिडिओ बंद कर.
कसं आता करू?
बादलीमधलं पाणी बघा, स्वच्छ आहे का रे?
ओ सर.
ती कुठून आली?
सर, व्हिडिओ कसं बंद करू?
म्हणजे मी जर हात धुतला नसता तर काय झालं?